बाय. विजय बघा कसं करायला. <laughs> विजय दादा हे का भाकरी करायला बघा सकाळी सकाळी मस्तपैकी गरमागरम. मस्त फुगल्या इकडून बी इकडून. चला आता दोन चार भाकरी टाकते आणि आंब्याची चटणी वाटते मस्तपैकी आणि वरण भात करते जेवायला. हे आमचं घर आहे गावाकडचं. आम्ही लातूरहून गावाकडं आलो आहेत. लेकराला सुट्ट्या झाल्यात आता शाळेला कॉलेजला, त्याच्यामुळं आता भाकरी करते, लगेच आंब्याची चटणी वाटते. आमचे व्हिडिओ गावाकडचे कसे आहेत का नाही कमेंटमध्ये सांगत जावा, आवडतात का नाही, आणि सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा. या भाकरी खायला गरम गरम चुलीवरच्या. दोन चार भाकरी केलं की बास होतं. एका एकाला एक एक भाकर दिलं की भात, थोडा थोडा भात भाकर खाल्लं की पोटच भरते. चुलीवरची भाकरीची चव वेगळीच राहते. चला मग ठेवू का आता, बाय.